कोरोना काळापासून साई मंदिरात हार फुलांना बंदी होती. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आज दिनांक 12 डिसेंबर रोजी श्री साईबाबा समाधी मंदिरात फुल हार प्रसाद सुरू झाले. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेऊन हार फुले अर्पण केली. यावेळी श्री साई संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर, प्रभारी उप मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी पद्म्या महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार आदी यावेळी उपस्थित होते. तसेच गुरुवारी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीची विक्री स्टॉलचेही डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले.
बोल सच्चे दरबार की साईनाथ महाराज की.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.